हो, काल परवापासून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पीक विम्याचे एक ते दोन रुपये, काहींच्या पाच रुपये येत आहेत, त्यावर काय सांगाल?
विमा कंपनीनं शेतकऱ्यांची ही केलेली क्रूर थट्टा आहे. एकदा आमच्याकडनं प्रीमियम भरून घ्यायचा आणि पैसे देताना मात्र आमच्या म्हणजे भिकाऱ्याला पण आपण देत नाही अशा पद्धतीने मदत फेकायची. एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, तीन रुपये, एकवीस रुपये. मुळामध्ये पहिल्यापासून आम्ही सांगतो की सरकारचा आणि विमा कंपनीचा साटलोटा आहे. विमा कंपनीचे लोक आणि सरकारमधले अनेक मंत्री यांचा साटलोटा असल्यामुळे तेरी भी चूप मेरी भी चूप असा हा कारभार आहे. विमा कंपनीच्या छातीवर बसून सरकारनं शेतकऱ्यांना चांगला मोबदला मिळवून द्यायला पाहिजे, पण दुर्दैवानं विमा कंपनीला पाठीशी घालण्याचं काम सरकार सातत्यानं करत आहे. माझी तर मागणी अशी आहे की दोन हजार चौदा पासून आतापर्यंत जेवढ्या कृषी विमा कंपन्यांनी Maharashtra त काम केलं त्यांचं टेस्ट ऑडिट झालं पाहिजे, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होईल. अं, हजारो कोटी रुपये प्रीमियम पोटी जमा करायचे आणि वाटताना मात्र शेकडो कोटी रुपये वाटायचे. ज्या शेतकऱ्यांचं खरोखर नुकसान झालं त्यातले अनेक शेतकरी आजही पीक विम्यापासून वंचित आहेत. त्यामुळे पीक विमा कंपनीच्या विरोधातली आमची लढाई ही सुरूच राहणार आहे.